अली भाई, ही एक नंबरची गाय आहे.
हा हा.
काय किंमत होईल हिची?
हिचे सांगायला एक लाख पाच हजार रुपये.
एक लाख पाच हजार. व्यवहारात बसल्यावर
होईल कमी जास्त. फुल मोठ्या मापाची गाई आहे आणि दूध हिचं मालकाने नऊ नऊ लिटर सांगितलेलं आहे,
म्हणजे अठरा लिटर सांगितले,
अठरा लिटर सांगितलेलं आहे, पण आपण चौदा पंधरा लिटरची फुल गॅरंटी मध्ये.
पण चौदा लिटरची गॅरंटी देत आहे. कासत हात घालून दाखव बरं अली भाई अलीकडून.
एकदम शांत स्वभावाची, पाय पण नाही उचलणार.
पाहताय मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाय आहे.
मागच्या साईडने बसलोय मी.
पाहताय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. नव्वद हजार त्यावर होईल.
देऊ
पाहताय मित्रांनो, मोठ्या मापाची गाय आहे, फक्त नव्वद हजारात आहे.
ठेवावंच लागतं कस्टमरचं मान.
तुम्हाला गाय उपलब्ध होऊन जाईल. काशेचा आकार पहा, झूम करायची सुद्धा गरज नाही मित्रांनो, एवढं स्पष्ट दिसतंय. पाहताय, मोठ्या मापाची गाय आहे, चौदा लिटरची फुल खात्री आहे.
म्हैस पण फेल करणार आहे ती.
कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. एक नंबरची गाय आहे. गायची चाल पहा, काशेचा आकार पहा, अशा स्वरूपाची गाय आहे. पाहताय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही एक नंबरची गाय खरेदी करू शकता. फक्त नव्वद हजारात उपलब्ध आहे.
हा,
ही दोन नंबरची गाय आहे. काय दर लावला हिचा?
तिचे सांगायला पंच्याहत्तर हजार आहे.
पंच्याहत्तर हजार.
हम्म.
दुधाची काय क्षमता आहे हिची?
सात सात लिटर.
सात सात लिटर दुधाची क्षमता आहे.
हो,
किती वेताची आहे?
दुसऱ्यांदा आहे, सहा दात कालवडी.
पाहताय मित्रांनो, काशेचा आकार पाहून घ्या, सडांचा अंतर पहा, गायची क्वालिटी पहा.
Plus point.
Ali भाई, काय होईल फायनल म्हणले?
हा, तिचे पंच्याहत्तर सांगतो पण सत्तर पर्यंत येऊ.
स्वभाव कसा आहे?
एकदम शांत, लहान मुलांनी पिळायची.
पाहताय मित्रांनो, अलीबाईच्या गायची काय खासियत आहे तुम्ही समोर पाहत असाल. अशा शांत स्वभावाची गाय आहे.
उलट्या साईडने बसलोय मी.
समोरून किती वडलं तरी गाय हलणार नाही. वडाव पुढं, पाहताय तरी गाय हलत नाही, एवढी शांत स्वभावाची गाय आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
एकदम शांत आहे. लय लागणार ही कारवड, लय लागणार अजून, लय मोकळे.
फायनल काय होईल म्हणले?
सत्तर हजार रुपयाला देऊ.
सत्तर हजार. फोन नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस सत्याऐंशी बेचाळीस साठ.
मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. ही दोन नंबरची गाय आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
स्किन एकदम पातळ स्किनची,
त्वचा पातळ आहे ना?
एकदम स्किन पातळ, कुठेही धरा कशीही धरा,
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
एकदम पातळ आहे.
फायनल किती म्हणले?
सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार. ओके. आली बाई, ही तीन नंबरची गाय काय दर लावला हिचा?
हा, हे पासष्ट हजार रुपये सांगतो, होईल कमी जादा.
व्यवहारात बसल्यावर दुधाची काय क्षमता आहे तिची?
दुधाचे पाच साडेपाच एक टाइम आला म्हणजे दहा अकरा लिटर दूध. आणि प्लस पॉईंट हिचा असा आहे की एकदम शांत स्वभावाची गाई आहे.
पाहताय मित्रांनो, दाव मोकळं सोडले, गायला कोणी धरलेलं नाही, गायची कसलीच हालचाल नाही.
कसंही बसा, काही करा.
कॉन्टॅक्ट करून अशा स्वरूपाची गाय खरेदी करू शकता. फायनल काय म्हणले?
एकसष्ट हजार रुपयाला देऊ फायनल.
एकसष्ट हजाराला. किती वेताची आहे?
जाते दुस दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
हा, जातीला पण खूप छान आहे.
पाहताय मित्रांनो, कसल्या प्रकारची हालचाल नाही गायची.
कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. दुधाची क्षमता काय म्हणले?
दहाच्या वरच, टेन प्लसला.
पाहताय मित्रांनो, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशी शांत स्वभावाची गाय खरेदी करू शकता. ही तीन नंबरची गाय आहे. कमी बजेटमध्ये तुम्हाला ही गाय उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
हा,
अली भाई, ही काजळी गिर गाय आहे. काय दर लावला हिचा?
हिचे साठ हजार रुपये सांग,
साठ हजारला. व्यवहारात बसल्यावर दुधाची काय क्षमता आहे हिची?
होईल कमी जास्त. पहिला रुक आलोड आहे, चार दात बच्चा आहे.
चार दात आहे का?
हो,
पाहता मित्रांनो, चार दात कालवड आहे, पहिला रू आहे. आणि काजळीमध्ये पाहता शिंग काळी आहेत, नागपुडी काळी आहे, नख काळी आहेत आणि शेपूट गोंडा काळा आहे. अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल तुम्हाला तर ही चार नंबरची व्हाईट मध्ये काजळी गाय आहे.
श्वेत काजळी.
श्वेत काजळी का?
हो.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीची गाय आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काशाचा आकार पाहून घ्या गायचा. अली भाई, हे पाच नंबर मध्ये काबरे गिर काय दर लावला हिचा?
हा, तिचे एकसष्ट हजार रुपये सांगायला आहे.
एकसष्ट हजार सांगताय. दुधाची काय क्षमता आहे त्याची?
पाच पाच लिटर टेन प्लसला आहे.
पाहता मित्रांनो, काशीचा आकार पाहून घ्या, गायची क्वालिटी पहा. अशा स्वभावाची गाय आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय, शांत स्वभावाची गाय आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. किती होईल म्हणले फायनल?
अठ्ठावन्न हजार.
किती वेताची आहे?
दुसऱ्यांदा आहे,
ओके, पाहताय,
सहा दात कालवड आहे.
पहिल्या रोज आहे ना?
दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का?
हां,
पाहताय मित्रांनो, काशेचा आकार गायचा. कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करा. ही सहा नंबरची गाय काय दर लावला हो?
तिचे पंचावन्न हजार रुपये सांगा, होईल कमी जादा.
या वरात बसल्या हो. दुधाची काय क्षमता आहे त्याची?
दहा लिटर.
किती वेताची आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? मित्रांनो पाहता, हे दोन दुसऱ्यांदा वेलेली गाय आहे. अशा स्वरूपाची खरेदी करायची असेल तर अलीभाई यांचा नंबर देतो. नंबर सांगा अलीभाई.
त्र्याऐंशी एकोणतीस सत्याऐंशी बेचाळीस साठ.
दुधाची काय क्षमता आहे याची?
दहा लिटर.
दहा लिटर. फायनल पंचावन्न पर्यंत होईल.
पन्नास हजार रुपयाला देऊ.
पन्नास हजाराला देत आहे.
हो,
पाहताय मित्रांनो, कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता.
आणि गिरमध्ये
ओके, धन्यवाद. मित्रांनो, ही गाय खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिला आहे. कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा स्वरूपाची गाय खरेदी करू शकता. किती दिवस बाकी आहेत म्हणले तिला?
तिला वीस दिवस बाकी.
ओके. अली भाई, काय दर लावला होय सात नंबरच्या गायचा?
हां, सात नंबरची गाय साठ हजार रुपयाला देऊ साहेब.
साठ हजाराला.
हो, रोज दहा लिटर.
दुधाची काय क्षमता आहे याची? पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. काशीचा आकार पाहून घ्या, सडाचं अंतर, गायची क्वालिटी पहा. फायनल काय होईल म्हणले?
पंचावन्न पर्यंत देऊ.
दुधाची काय क्षमता आहे?
दहा लिटर.
ओके मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर अलीभाई यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिला आहे. गायची क्वालिटी पहा आणि गाय खरेदी करा.
काय किंमत सांगितली हो गायची?
हिचे साठ हजार रुपये.
दुधाची काय क्षमता आहे?
पाच पाच लिटर दोन्ही टायमाचं मिळून दहा लिटर.
खाली बसून दाखवा गाय खाली. पाहताय मित्रांनो, अलीभाई आउटसाईडने बसल्यात.
कसं बसतो कोणत्याही साईडने.
अलीभाई आउटसाईडने बसल्यात तरी गायीने कसल्या प्रकारची हालचाल केली नाही. आणि गायीच्या खाली काय खोंडे कालोडे?
कालवड आहे, कालवड.
कालोडे. काय होईल दुधाची क्षमता अलीभाई?
दहा लिटर.
दहा लिटर होईल.
हो.
पाहताय मित्रांनो, काशीचा आकार अशा प्रकारे म्हशीसारखी काशी गायची. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. पाहताय अशा स्वरूपाची काशी, कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. आठ नंबरची गाय आहे. दुधाची क्षमता सध्या दहा लिटर दूध चालू आहे. कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. किती होईल म्हणले फायनल?
फायनल पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजारात मित्रांनो तुम्हाला वेलेली गाई आहे आणि खाली कालवडे आणि विशेष चालू दहा लिटर दूध आहे. किती दिवस झाली वेलेली?
चौथा दिवस.
ओके.
हा,
ही वेलेली गाईचं काय दर लावलं?
हिचे एक्केचाळीस हजार रुपये सांगतो साहेब.
एक्केचाळीस हजार साहेब. दुधाची काय क्षमता आहे?
दूध अं, पाच पाच लिटर, दहा लिटर दूध देते दोन्ही टायमात.
दहा लिटर दूध देते.
खाली कालवड आहे.
खाली कालवडे. मित्रांनो अशा स्वरूपाची गाई आहे, पाहत आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. फायनल काय होईल म्हणले?
फायनल एक्केचाळीस हजार सांगतो, पण ठेवू मानपान.
असं आहे का? पाहत आहे मित्रांनो, शेतकऱ्यांचं कसं असतं, दहा हजार जरी सांगितली किंमत तर त्यांना वाटतं अजून कमी व्हावा, किंवा व्यापारी असला तरी त्याला वाटतं अजून दोन रुपये आपल्याला फायदा व्हावा. त्या पद्धतीने गाईचा दर लावलाय. कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.